नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोड, कॉक्सेट कॉलेज, शारदा नगरमध्ये 40 बाय 60चा खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे आणि रेट 6500 रुपये स्क्वेअर फूट आहे. ज्यांना कोणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. फुल व्हिडिओ आहे पुढच्या व्हिडिओमध्ये आहे, नक्की पहा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही समोरील बाजूला हे शारदा कॉक्सेट कॉलेज आहे. इथून एक आपल्याकडे 200 मीटर अंतरावरती 40 बाय 60चा खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. साईज 2400 स्क्वेअर फूट आहे. फ्रंटला 40 आहे आणि उत्तरेला पण रोड आहे आणि दक्षिणेला पण रोड आहे. पुढे पाठीमागे रोड आहे. 40 बाय 60चा खुल्ला प्लॉट आहे. आजूबाजूचं लोकेशन हे VIP location आहे. 6500 रुपये स्क्वेअर फूट या दराने आपल्याकडे हा खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कुणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना आपल्याला आपला ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करू शकते आणि प्रॉपर्टी बघू शकताय. समोरील बाजूला या घराला लागून असलेला 40 बाय 60चा हा खुल्ला प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. अंबेजोगाई रोड, शारदानगरच्या लोकेशनमध्ये हे प्रॉपर्टी आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीचे नवीन अपडेट्स मिळत राहील.